नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे जीवामृत. अत्याधुनिक पद्धतीने जीवामृत कसं तयार करायचं, म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान वापरून जर जीवामृत तयार केलं तर शेतकऱ्यांचा वेळ वाचतो, खर्च वाचतो आणि वन टाईम इन्व्हेस्टमेंट होते. परंतु त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर जीवामृत तयार करता येतं आणि त्याचा उपयोग सेंद्रिय शेतीसाठी करता येतो. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, रासायनिक शेतीचा जो खर्च वाचवायचा असेल, म्हणजे उत्पादन खर्च जर कमी करायचा असेल तर सेंद्रिय शेतीला पर्याय नाही आणि त्यासाठी जीवामृत ही अतिशय महत्त्वाची भूमिका बजावते. आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने जीवामृत बनवलं जातं, परंतु आधुनिक तंत्रज्ञान वापरून जर जीवामृत तयार जर केलं तर त्यामध्ये वेळ वाचतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा नफासुद्धा वाढतो. त्यामुळे शेतकरी बांधवांचा सेंद्रिय शेतीकडे आणि जीवामृतची जी आधुनिक पद्धत आहे त्याचा अवलंब करण्याची गरज आहे. आणि याबद्दलच सविस्तर माहिती देणारा आजचा व्हिडिओ आहे, तो म्हणजे pandav jivamrutचे संचालक आपल्याला माहिती देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची माती आमची माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आलात pandav jivamrut युनिटमध्ये, युनिटच्या स्टॉलमध्ये. आपण पारंपरिक पद्धतीने जीवामृत बनवायचो. पारंपरिक पद्धतीने जीवामृत जे बनवायचो त्याच्यामध्ये आपल्याला बॅरल लागायचा. 200 लिटरच्या बॅरलमध्ये आपण जीवामृत बनवायचो. त्याच्यामध्ये सकाळ संध्याकाळ आपल्याला ढवळावं लागायचं. ढवळावं लागत असल्यामुळं मॅन पॉवर वाढायची, त्याच्यामुळं <clears throat> माणसाला फ्रस्ट्रेशन यायला लागलं. कुठं बाहेर जायचं म्हणलं तर त्याला बाहेर जाता येत नव्हतं. मग त्या या सर्व त्रासांना आम्ही <clears throat> वेगळं हे करून आम्ही एक युनिट तयार केलेलं आहे का जेणेकरून आपल्या शेतीला शाश्वतपणे आपण शेती करू शकतो, की जे शेतीला जीवामृत देण्यासाठी हे युनिट तयार केलेलं आहे. ह्या युनिटमध्ये आपल्याला ढवळण्याची गरज पडत नाही. दुसरी गोष्ट, याला गाळण्याची गरज पडत नाही, वस्त्रगाळ करण्याची गरज पडत नाही. पूर्वी जे आपण जे जीवामृत बॅरलमध्ये बनवायचो त्याला वस्त्रगाळ केल्याशिवाय पर्याय नव्हता ड्रीपमधून देण्यासाठी, कारण त्याच्यामध्ये बारीक बारीक पार्टिकल येत असायचे. आता आपण जे युनिट बनवलेलं आहे या युनिटमधून जे जीवामृत बाहेर पडणार आहे याला कुठल्याही प्रकारे गाळण्याची गरज पडत नाही. हे डायरेक्टली ड्रीपमधून, तुमचा ड्रीप असो, स्प्रिंकलर असो, रेन पाईप असो, रेनगन असो, कोणत्याही माध्यमातून तुम्ही शेतीला देऊ शकता. आता आपण युनिटचं वर्किंग कसं आहे ते बघून घेऊ एकदा. हे <clears throat> आपण पहिले शेतकऱ्यांसाठी सुरुवातीला आपण ह्या टपमध्ये शेण, गोमूत्र, ताक, गूळ, तांदळाचं पीठ, कल्चर आणि पाणी हे सर्व ह्या टपमध्ये टाकायचं. त्याला हे मिक्सिंग करण्यासाठी आपण हे स्टरर दिलेलं आहे. हे स्टरर अँटी क्लॉकवाईज फिरवून घ्यायचं. असं 2-3 वेळेस फिरवलं की याच्यात पूर्ण मिक्स होऊन जाईल. मिक्स झाल्यानंतर 5 मिनिटं आपल्याला याच्यात बनवायला लागतात. 5 मिनिटानंतर 6व्या मिनिटाला वॉल चालू केला की पूर्ण मटेरियल युनिटमध्ये निघून जाणार. तुमचं युनिटमध्ये जाण्यासाठी मोजून 10 ते 15 सेकंद लागतात. युनिटमध्ये गेल्यानंतर इथून पुढं बॅक्टेरियांचं काम चालू होतं जीवामृत बनवणं. याच्यामध्ये तुम्हाला 3 दिवस ठेवायचा आहे. तिसऱ्या दिवशी आउटपुटचा वॉल दिलेला आहे पलीकडं, तो आउटपुटचा वॉल तुम्ही चालू केला की तिकडून तुम्हाला क्लिअर स्वरूपात जीवामृत मिळेल. आता प्रत्येक प्रश्न पडतो की हा वॉल कशासाठी दिलेला असेल. ह्या वॉलमधून कमी प्रमाणामध्ये तयार झालेला मिथेन तो आपण बादलीमध्ये रिलीज करून दिलेला आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की ह्या युनिट आपल्याला फक्त 21,000चा फक्त 16,000मध्ये मिळणार आहे, 15,999मध्ये मिळणार आहे. प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला 4 गोष्टी फ्री मिळणार आहेत. त्याच्यामध्ये टप, टप बरोबर हे स्टरर, दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट याच्या खाली टाकण्यासाठी मॅटिंग आपण देत आहे. त्याच्यानंतर जी छोटी बादली लागत असते ती बादली पण आपण त्याच्यासोबत फ्री देत आहेत. त्याच्यानंतर दुसरे, महाराष्ट्रामध्ये कुठेही असो, महाराष्ट्रामध्ये इन्स्टॉलेशन आणि ट्रान्सपोर्ट हे फ्री केलेलं आहे आपण. जोपर्यंत एक्झिबिशन ऑफर आहे तोपर्यंत तुम्हाला ते ऑफर मर्यादित राहील. आता याच्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या कॅपॅसिटीनुसार येत असतात. जर 1 एकर ते 5 एकर असेल त्यांना 5 बाय 10 फुटाचा म्हणजे 100 लिटर आउटपुट देणारा लागतो. त्याच्यानंतर जर आपलं क्षेत्र 5 एकर ते 10 एकर दरम्यान असेल तर तुम्हाला लागेल तो 200 लिटर आउटपुटवाला 5 बाय 20 फुटाचा. तसंच 11 एकर ते 15 एकर दरम्यान 5 बाय 30 फूट, 16 एकर ते 20 एकरापर्यंत 5 बाय 40 फुटाचा, 21 एकर ते 25 एकरापर्यंत 5 बाय 50 फुटाचा. त्याचे रेट वेगवेगळे येत असतात. जो 5 बाय 10 फुटाचा आहे तो तुम्हाला 21,000चा आज जाईल 16,000 रुपयाला. त्याच्यानंतर 5 बाय 20 फुटाचा आहे 200 लिटर आउटपुट देणारा तो 30,000चा जातो तुम्हाला 22,999मध्ये. जो 30 फुटाचा आहे 300 लिटर आउटपुट देणारा 15 एकरासाठी कव्हर करणारा 36,000चा तुम्हाला जाईल 29,999मध्ये. त्याच्यानंतर 40 फुटाचा म्हणजे 16 एकर ते 20 एकरावर शेतकऱ्यांसाठी 400 लिटर आउटपुट देणारा 45,000चा तुम्हाला जाईल 36,999मध्ये. 5 बाय 50 फुटाचा 25 एकरावाला तो 500 लिटर आउटपुट देतो तुम्हाला 54,000चा जाईल 45,999मध्ये जाईल. अशा पद्धतीने त्याचे रेट आहेत. आणि शेतकऱ्यांनी ही जी इन्व्हेस्टमेंट आहे ही इन्व्हेस्टमेंट वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. याची कंपनीची तुम्हाला वॉरंटी येते, 5 वर्षाची कंपनी वॉरंटी देते. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जॉईंट लीक झाला कंपनी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला रिपेअर करून देते. 99.99% रिपेअरचे चान्स घेते. 1%मध्ये जर रिपेअर नाही झाला तर पीस टू पीस रिप्लेस करून देते. त्याच्यात कुठलाही 1 रुपया कंपनी तुमच्याकडून घेत नाही. जर कंपनी डिफॉल्ट असेल तर, जर मॅन्युअली त्याला जर काही कट वगैरे जर गेला तर तो रिपेबल होतो, चार्जेबल असतो तो. त्याच्यानंतर युनिट एकदा इन्स्टॉल केल्यानंतर त्याची लाईफ, बॅगची लाईफ जी आहे, युनिटची लाईफ 15 ते 20 वर्षापर्यंत लाईफ आहे त्याची. 15 ते 20 वर्षापर्यंत तो टिकू शकतो, त्याला अडचण येत नाही. याच्यामध्ये अजून प्लस म्हणून कंपनीने अजून ॲडव्हान्स याच्यामध्ये हे केलेलं आहे की काही वेळेस शेतकऱ्यांकडून काय होतं, शेण जास्त टाकलं जातं. शेण जास्त टाकल्यानंतर युनिट लॉक होऊ शकतो. लॉक होऊ नये म्हणून याच्यासाठी आपण युनिटला एक फ्लॅश वॉल दिलेला आहे, जेणेकरून तो पण 10-12 वर्षानंतर जर युनिट भरलं गेलं त्याच्याकडनं फ्लॅश वॉल ओपन केला तुमचं शेण पूर्ण बाहेर निघून जाईल. परत वॉल बंद करून टाकायचं, युनिट परत तुमचं जैसे ते स्वरूपामध्ये चालू होईल. अशा पद्धतीचं युनिट आपलं डिझाईन केलेलं आहे. हे युनिट तुम्हाला पाहिजे असेल संपर्क करा 8089191291.
जीवामृतबद्दलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.